तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, Cycle मागवलेली लीडरची बारके भावासला, पण त्याला आपल्याला सरप्राईज द्यायचा होता, पण तो काय शालन गेला नाही, घरीच होता, त्याच्यामुळे सगळा प्लॅन फेल झाला. तर आता ही बघा Cycle मागवली, लीडरची आहे Cycle, बघा गिअरची आहे. तर तुम्हाला आता खोलून दाखवतोय कशी काय आहे. आणि जोडू पण आपण घरीच जोडू, ते काय येणार नाही, येणार आहेत मला वाटते उद्या का परवा येणार आहेत बोललं ते, पण आपणच जोडू आता, त्यांना नको त्रास. चला आता पटापट आपण जोडू, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर आता बघू शकताय बघा बाहेर Cycle काढली, म्हणजे बाहेर काढलाय बॉक्स, आपण बाहेरच आता सगळा खोलू आणि फिट करू आपण. हे बघा, हे बघा बाहेर बॉक्स काढलाय, आता बाहेरच फिटिंग करू आपण Cycle, बाहेरच जोडू आता. हे बघा, तर हे बघा ही Cycle आहे मित्रांनो. आता आपण खोलू हिला न जोडू आपण. हे बघा आपला सामान पण आहे बघा, काही लागला तर आपला सामान. हे बघा, चला आता जोडू पटापट. सोबतीला आहे भाऊच बघा, त्याला आता सरप्राईज द्यायचा होता, पण तो आता घरीच आहे, त्याच्यामुळं.
आज सुट्टी होती म्हणून.
हे बघा पॅकिंग बघा, हे बघा आतमध्ये Cycle आहे बघा याचे.
बेन पाणी असतो.
हे बघा हे टायरा विरा बघा. आता खोलू आपण ही, काढू बाहेर.
नाही फेकून असतो.
हे बघा, हे बघा मित्रांनो, अशी Cycle येते. हे बघा टॅग बी आहे वाटतं इथं सायकलचा. आता चला पटापट जोडू. हे बघा बिल आहे वाटतं याचा, हे बघा बिल नाही काहीतरी दिलाय ते. हे बघा या साईडचे दाखवूया. हे बघा टायरा बिराना ग्रीप बघा मस्त आहे, गिअरची आहे बघा.
हे बघा, तर चला पटापट आपण जोडू Cycle. तर हे बघा, हा बॉक्स दिलाय त्यावेळी, याच्यामध्ये काय आहे आपण आता बघू. हा बघा, बॉक्समध्ये एक बॉटल आहे पाण्याची, इथं लागेल ती अशी, आणि एक शीट आहे बघा, आणि त्यांचं पान आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे दोनच पानां पूर्ण Cycle फिट करू शकता तुम्ही, काही टेन्शन नाही दुसरे पानांची. अजून काय दिलंय अजून, हे बघा, हे सगळं कार्ड बीड आहेत त्याच्यात. हे बघा, हा स्टिकर का काय आहे, आणि हे लाईटचं आहे ते बघा दोन. चला आता पटापट आपण जोडून घेऊ Cycle. तर चला आता आपण खोलून घेऊ पटापट, पार्ट आहेत ते. हे बघा, आपण पहिले टायर खोलू, कैचीला धारच नाही.
गजब बेइज्जती है।
तर हे बघा, आता ब्लेड आणलाय, कैचीला आपल्या काय धार नाही. हे बघा, आता ब्लेडाशी कापू आपण. हे बघा, आता ब्लेडाशी कापू आपण. हे बघा, एक आपला टायर निघला. हे बघा, हा पुढचा आहे टायर, पाठचा तो बसवलेलाच असतो ऑलरेडी, कारण गिअर आहेत ना त्याला. हे बघा, असं ठेवतोय मी आता. अजून आता हँडल करू आपण. हे बघा, हँडल बघा असा, ही अशी Cycle असते, आपल्याला जोराला लागते ती Cycle. हे बघा, आता पटापट जोडून घेऊ आपण. हे बघा, गिअर बघा त्याचं, असं धर. हे बघा, गिअर बघा कसं आहेत, शिमानोचं गिअर आहेत बघा, ओरिजिनल शिमानो आहे बघा. हे बघा गिअर. हे बघा, आता पायडर पण आहे तिथं, ते पण आपण काढू. हे बघा, हे पायडर आहेत, ते सध्या खालीच ठेवू. तर अजून काय सीन आहे, स्टँड आहे ना वाटतं,
नाही, स्टँड लावलेलं.
ठीक आहे.
हम्म.
चला आता पुढचा आपण टायर जोडू आधी. हे बघा, आता हँडल जोडून घेते मी. आपला ब्लेड कुठं आहे? हे बघा, असं असतंय. आता यो सीन कसा आहे तर मला पण एक्झॅक्टली माहीत नाही जास्त.
असाच असेल सीन यो. हे बघा याच्या आतमध्ये परफेक्ट टाकायचा असा. हा बघा असा गेला ना परफेक्ट. हे बघा गेला बघा,
मग ते गच कर अशी हे बघ.
आता गेला ना असा का जरासा असा फिट करायचा. हे बघा हे पाना आहे त्याचा, तर हे पाना दिला आहे बघा, एलंकी पाना आहे. नंतर असा फिट करायचा. बघा
कर अजून निघाल नाही पाहिजे.
हे बघा आता Cycle उलटी केली. हे बघा टायर आपण बसवून घेऊ. हे बघा त्याचं ते असं या आहेत लावायचं ते, ह्यो काढून टाक. हे बघा हे नट खोललं मी आता. आता पुढचा टायर लावून घेऊ पटापट.
मध्ये जाऊन
हम्म, याच्यानं लावायला लागेल. हे बघा तुम्हाला नंतर प्राइस सांगीन याची कितीला पडली Cycle, गिअरची आहे.
परफेक्ट आहे.
आता पटापट लावून घेऊ आपण. बघा पाना आहे, आता फिट करून घेऊ आपण. हे बघा फिट झाला बघा. चला आता सरळ करू आपण. हे पाना घे. तर आता आपण सीट लावून घेऊ त्याचा. सीट हा बघा आता लावून घेऊ आपण.
शिफ्टला का यो ना यो
हे बघा असा वरती पण होतंय. हे बघा जितका पाहिजे तितका होतंय बघा. आपण इतका करू, जास्त नको. हे बघा झाला पायडर झालं बघा. हे पण आता जोरून घेऊ आपण.
हम्म ती गच करायचं आहे. यो जो पडून
हे बघा असं पायडर लावायचं, सिंपल आहे, जास्त काय या नाही, मचमच नाही.
दे योच पाना घेते बघू, यो लागल. हा बघा आज घेते पाना, एकच पानान काम होतंय, का दुसरा पाना घ्यायची गरज नाही लागत.
दुसरा वही नाही.
हे बघा डायरेक्ट फिट. तर मित्रांनो एक सीन झाला. हे बघा आपण उलटी बसवली, यो आहे तो या साईडला पाहिजे आणि तो आहे तो टायर ते साईडला पाहिजे. हे बघा आपला डिझाईन आहे तो तो ते साईडला पाहिजे. बघा असा, हे बघा असा पाहिजे, असा परफेक्ट आहे बघा. फक्त हँडल आहे ना आपल्याला तो असा पाहिजे. तो आता असा करून घेऊ आपण. हम्म आता परफेक्ट झाला बघा.
तो कोणता आहे?
हे बघा, तर हे बघा मित्रांनो आता ह्यो लावून घेऊ आपण मडगाड पाठचा. हे बघा स्क्रू बसवला बघा. हे बघा चकऱ्या टाकल्या, इथं तो डायरेक्ट आरपार व्हायचा असा. हे बघा आता डायरेक्ट फिट करतोय तो. तर हे बघा पाठचा आता मडगाड बसून झालेला आहे आपला. हे बघा फिट बसवलाय मस्त पैकी. इथं बघा आपण चकऱ्या टाकलेल्या आहेत वायसर. हे बघा मस्त फिट झाला, काही टेन्शन नाही. आता पुढचा बसवू आपण. हे बघा फटाफट फिट करून घेऊ. हा बघा सेटअप केलाय आपण. हा बघा परफेक्ट बसला. आता फिट करून घेऊ डायरेक्ट. हे बघा, हे बघा बसला परफेक्ट. हे स्क्रू उलटं लावलं ना मी, कारण आपला सेटअप झाला नसता, कारण स्क्रू जरासं लांब आहेत ना त्याच्यामुळं टायराला घसलं असतं म्हणून उलटं लावलं मी. तर हे पण लावून घेतोय. तर हे बघा मडगाड आपण बसवलेला आहे. हे बघा ओके मध्ये बसलाय. जुगाड केलाय बघा, जुगाड बघा काय केलाय. उलट या टाकलं नट. हे बघा या साईडची उलटा टाकलाय. अजून याला एक होल पाडलाय चुकशी. हे बघा जुगाड लय बेकार केलाय. आता आपली Cycle ओके झाली, फक्त शीट जरासा खाली घ्यावं लागेल. पहिले गिअरवर टाकली Cycle. हे बघा एक राऊंड मारू दे.
हवा कमी आहे ना वाटतं मारूची.
मस्त वाटते बघा. पहिले गिरवा टाकली. अरे बाबा बाबा,
गटावर
मस्त वाटते Cycle. तरी बघा मित्रांनो, आपली Cycle रेडी झालेली आहे. मस्त ओके मध्ये जोडली बघा. सगळा फिट केला आहे काम. हे बघा, हे त्याचं हे आहे लावाचं. हे बघा कशी वाटते Cycle, कमेंट करून सांगा. हे बघा, ही तुम्हाला जर मागवायची असेल ना तर मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईन, मागवू शकता. ही मला पडली सहा हजार तीनशे ला पडली Cycle. मस्त आहे बघा, गेअर पण आहेत तिला, फक्त पुढे गेअर नाही, पाठीच आहेत. सहा हजार तीनशे ला ऑफर मध्ये भेटली. तुम्हाला लिंक देईन बघा डिस्क्रिप्शन मध्ये. कशी वाटते Cycle कमेंट करून सांगा. तर आता व्हिडिओ इथंच एंड करतोय. आता भावासला विचारू कसा वाटला सरप्राईज. म्हणजे सरप्राईज नाही द्यावाला भेटला त्याला, पण त्याला आणली मी Cycle. हे बघा.
तो ती Cycle एकदम भारी मध्ये मस्त, एक नंबर गिफ्ट आहे.
ह
मला कळला त्या नाही, सुट्टी होती ते दिवस.
शालन जावायला पाहिजे होतास. सुट्टी काय होती, शालन नाही गेलास.
मग सुट्टी होती लाल तरी.
हे बघा Cycle. आता टेन्शन नाही ना दुका बिका न जावाल तुला.
नाही नाही,
ह हे बघा इथं मम्मी आहे,
पटापट दुकानावर जा, शेतावर गेलतो पेंडा टाकायला.
शेतावर गेलती मम्मी बघा, आता झाली. पप्पा पण आता झालाय, घरात आहे. कशी वाटली Cycle मग?
मस्त वाटली, मस्त वाटली.
हा
Thank you.
ह्यो आमचा कुत्रा बघू शकता. या हे बघा Cycle. Cycle कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या चॅनलला नवीन असेल ना तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला अशा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.